yawal तालुक्यातील kingaon या गावात गुरुवारी मोठ्या उत्साहात शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते व महिलांच्या सहभागातून गावातून कलश यात्रा काढण्यात आली. या कलश यात्रेत डोक्यावर कलश घेऊन चोपडा माजी आमदार सौभाग्यवती लताताई सोनवणे यांनी देखील सहभाग घेतला. तो सहभाग लक्षवेधी ठरला होता. नोकरीच्या शोधात आहात तर तुमच्यासाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील सरदार वल्लभभाई patel इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नोकर भरती सुरू आहे. व्हाईस प्रिन्सिपलच्या 2 जागा, कोऑर्डिनेटरच्या 2 जागा, क्लार्कच्या 2 जागा, असिस्टंट टीचर यामध्ये मॅथ, इंग्लिशसह विविध विषयाच्या 18 जागा, त्याचप्रमाणे ड्रॉइंग टीचर 2 जागा, क्रीडा शिक्षक 3 जागा, कम्प्युटर टीचर 3 जागा, तर इतर 2 जागा या जागेसाठी नोकर भरती केली जात आहे. यासाठीचा इंटरव्ह्यू दिनांक 8 june रोजी sakali 10 वाजेपासून Sardar Vallabhbhai Patel English medium school, Krishnatara Nagar, Yawal येथे सुरू होणार आहे. तेव्हा या संधीचा लाभ घ्या आणि इंटरव्ह्यूसाठी आजच तयारी करा. kingaon तालुका yawal येथे गुरुवारी श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक कृती समितीच्या वतीने शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याच्या नियोजित जागेवर कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात राज्यभरातील छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्यावरून माती एकत्रित करून या ठिकाणी पूजन करण्यात आले. या कार्यक्रमात महिलांच्या सहभागाने गावातून कलश यात्रा देखील काढण्यात आली. या कलश यात्रेत प्रामुख्याने चोपडा आमदार सौभाग्यवती लताताई सोनवणे यांनी देखील सहभाग घेतला. त्यांच्यासह जिल्हा परिषदच्या माजी सदस्य रत्नाताई चंद्रकांत चौधरी, सरपंच स्नेहल मिलिंद चौधरी, माजी सरपंच भारती प्रशांत पाटील, हिंदवी स्वराज्य महिला अध्यक्ष रोहिणी मोहन पाटील, kingaon खुर्द सरपंच रुपाली दगडू कोळी, जयश्री उद्धव पाटील, पोलीस पाटील रेखा सचिन नायदे यांचा देखील सहभाग होता. प्रारंभी येथे प्रतिमा पूजन कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला माजी आमदार रमेश दादा चौधरी, बाजार समितीचे संचालक सूर्यभान पाटील सर, चंद्रकांत विठ्ठल चौधरी, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक कृती समितीचे अध्यक्ष मोहन रमेश पाटील, उपाध्यक्ष उमाकांत रामराव पाटील, मिलिंद प्रभाकर चौधरी, प्रशांत भगवान पाटील, मनीष विजयकुमार पाटील, संभाजी लक्ष्मण पालवे, पंकज सुधाकर हिवराडे, उखा रामलाल जाधव, रोहित भीवसन मराठे, समाधान अरुण पाटील, बबलू जनार्दन कोळी, योगेश देवीदास पाटील, संदीप सोनार, अनिल रामराव पाटील, विश्वदीप पाटील, लीलाधर महाराज, बापू कुंभार, प्रज्वल बारीसह श्रीराम मंदिर ट्रस्टचे सर्व वारकरी संप्रदायाचे मंडळी, किनगाव गावातील ग्रामस्थ, महिला, पुरुष, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक कृती समितीचे सर्व पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जंपिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faijpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
yawal नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन 1884 पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता 5वी ते 10वी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता 11वी ते 12वी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता 5वी ते इयत्ता 10वी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ. अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद.
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते 12वी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज CCTV यंत्रणा. PM Shri योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor APJ Abdul Kalam science and technology विभाग. इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता 10वी, इयत्ता 12वी, नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व NMMS या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील PM Shri योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क: मुख्याध्यापक व कार्यालय, PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक 02585261247.